नमस्कार शेतकरी मित्रांनो, namo shetkari mahasanman nidhi योजनेच्या पुढील अर्थात पाचव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या लाखो शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक व महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. मित्रांनो, तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक अतिशय मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे आता pm kisan सन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्यासोबतच namo shetkari mahasanman nidhi योजनेचा पाचवा हप्ता वितरित केला जाईल अशा प्रकारच्या शक्यता निर्माण झाल्या आहेत. मित्रांनो, namo shetkari mahasanman nidhi योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना पुढील हप्त्याचं वितरण करण्यासाठी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून बावीसशे चौपन्न कोटी शहाण्णव लाख रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. एकंदरीत या हप्त्याचं वितरण करण्यासाठी आवश्यक आहे तो म्हणजे निधी, आणि आता निधी उपलब्ध करून देण्यात आल्यामुळे कुठल्याही एका कार्यक्रमामध्ये या हप्त्याचं वितरण केलं जाऊ शकतं. आणि याच्यासाठी आता मोठा कार्यक्रम आहे तो म्हणजे pm kisan योजनेच्या अठराव्या हप्त्याचं वितरण. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी येणार आहेत आणि याच दरम्यान pm kisan सन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि मित्रांनो, याच्यासोबतच namo shetkari mahasanman nidhi योजनेच्या पाचव्या हप्त्याचं वितरण देखील केलं जाऊ शकतं अशा प्रकारची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि लवकरच कृषी मंत्र्याच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून याच्या संदर्भातील अपडेट दिलं जाईल. परंतु शक्यता आहे की या पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच नमो शेतकरी व pm kisan या दोन्ही योजनेचे चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. धन्यवाद.